अनोखं प्रेम भाग 13. सुहानी बेडवर पडून रडत होती. तिला शिवमची खूप काळजी वाटत होती. तिच्या हुंदक्यांमुळे शिवमला जाग आली. त्याने आपला हात पुढे करून तिचे अश्रू पुसले. त्या स्पर्शाने दचकून सुहानीने आपले डोळे उघडले. समोर शिवम तिच्याकडेच बघत होता. त्याला बघून तिचं रडणं बंद झालं. दोघंही एकमेकांकडे भान हरपून पाहत होते. एकमेकांच्या डोळ्यांमध्ये ते स्वतःला विसरले होते. तिचे ते रडून लाल झालेले डोळे, अश्रूंनी भिजलेला चेहरा पाहून शिवमच्या पोटात तुटत होतं. तिच्या बोलक्या डोळ्यांनीच त्याला सांगितलं होतं की ती त्याच्यासाठी रडत होती. भानावर येत सुहानीने आपला चेहरा दुसऱ्या बाजूला वळवला. न राहवून शिवम उठून बसला. त्याने जवळचा टिश्यू पेपर काढला आणि तिला दिला. तिने गुपचूप तो घेऊन आपले डोळे पुसले आणि तीही आपल्या जागेवर उठून बसली. सुहानी, आपण आपल्या दुःखाला जोपर्यंत आठवत राहतो तोपर्यंत आपल्याला सारखं रडायला येतं. जितक्या जास्त तू त्या गोष्टी आठवशील तुला तितकाच त्रास होईल. त्यामुळे झालेल्या गोष्टी विसरून जा आणि रडू नकोस. शिवम तिच्याकडे न बघता आपल्यासमोर बघून बोलत होता. त्याचं बोलणं सुहानीलाही पटत होतं. ती आता शांत झाली होती. सुहानीने शिवमसाठी इतकं काही केलं होतं, त्याबद्दल त्याला तिचे आभार मानायचे होते. सुहानी, माझा जीव वाचवल्याबद्दल आणि माझी काळजी घेतल्याबद्दल thank you. तो अजूनही समोरच बघत होता. सुहानी आता शॉक झाली. तिला शिवमचं बोलणं ऐकून खूप बरं वाटत होतं. तिला समजत होतं की शिवम बोलून दाखवत नसला तरी त्याला तिच्या भावनांची कदर आहे. तिच्या चेहऱ्यावर एक गोड स्माईल होती. ते दोघेही पुन्हा आपापल्या जागेवर येऊन झोपले. बऱ्याच वेळानंतर दोघांनाही झोप लागली. सकाळी सुहानीला पक्ष्यांच्या किलबिलाटामुळे जाग आली. ती उठून बसली. शिवम शांत झोपलेला होता. त्याच्या चेहऱ्यावर एक गोड स्माईल होती. बऱ्याच दिवसांनी तो इतक्या निवांत झोपलेला होता. ती त्याच्या चेहऱ्याला हळुवारपणे स्पर्श करायला लागली. पण तिने तो मोह आवरला. तिला त्याची सुखाची झोप मोडायची नव्हती. ती हळूच बेडवरून खाली उतरली आणि फ्रेश व्हायला गेली. काही वेळाने ती फ्रेश होऊन आपले ओले केस पुसत वॉशरूममधून बाहेर आली. शिवम अजूनही झोपलेलाच होता. डॉक्टरने शिवमला काही दिवस हेवी नाश्ता करायला मना केला आहे. त्यामुळे ती त्याच्यासाठी नाश्ता बनवायला खाली आली. तिने त्याच्यासाठी दलिया बनवला. तो दलिया आणि फ्रेश ज्यूस ट्रेमध्ये घेऊन ती वरती निघाली. इतक्यात निशा मध्येच भेटली. सुहानी, हे काय घेऊन चालली आहेस तू शिवमच्या नाश्त्यासाठी? शिवम असा बकवास नाश्ता कधीच नाही खाणार. मी त्याच्यासाठी त्याचा फेवरेट नाश्ता बनवला आहे. ती तोंड वाकडं करत म्हणाली. निशा, डॉक्टरने काही दिवस शिवमला लाईट नाश्ता करायला लावला आहे. त्यामुळे त्याचा अशक्तपणा दूर होईल. सध्या तरी त्यांच्यासाठी हाच नाश्ता योग्य आहे. सुहानीने तिला समजावून सांगितलं.
डॉक्टरने काही जरी सांगितलं असलं तरी शिवम ते खाणार नाही. तुला इतकी साधी गोष्ट समजत नाही? निशा परत तिच्याकडे रोखून पाहत म्हणाली. आता सुहानीचा संयम तुटला. निशा, माझ्या पतीसाठी काय योग्य आहे आणि काय नाही ते मला चांगलंच माहीत आहे. यावेळी त्यांची तब्येत ठीक नाहीये. नंतर तुला जे हवं ते तू तुझ्या जिजूला खायला घालू शकतेस. सुहानी मुद्दाम जिजू या शब्दावर जोर देत म्हणाली. निशा तिच्याकडे रागाने पाहत उभी होती. सुहानी तिच्याकडे दुर्लक्ष करून तो नाश्ता घेऊन वरती गेली. शिवमने काहीही तक्रार न करता गुपचूप तो नाश्ता घेतला. सुहानी त्याच्याकडे पाहून गालात हसत होती. तिला नवल वाटत होतं की शिवमने एका शब्दानेही तिला विरोध केला नाही. शिवमने वळून तिच्याकडे पाहिलं. तिने हसणं बंद करून परत सिरियस होण्याचं नाटक केलं आणि ती शिवमच्या वस्तू व्यवस्थित आपापल्या जागी ठेवायला लागली. शिवम तो दलिया खाण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याचा हात दुखत असल्याने त्याला तो चमचा तोंडापर्यंत नेता येत नव्हता. तो चमचा त्याच्या हातातून सटकत होता. इतक्यात सुहानी तिथे आली. तिने बघितलं की शिवम नाश्ता करण्यासाठी खूप प्रयत्न करत आहे, म्हणून ती त्याच्याजवळ जाऊन बसली आणि त्याला तो दलिया भरवण्यासाठी चमचा हातात घ्यायला लागली. पण शिवमने तिला नकार दिला. लहान मुलगा नाहीये मी, मी स्वतः नाश्ता करू शकतो, तो म्हणाला आणि परत खाण्याचा प्रयत्न करायला लागला. सुहानीही आता मला खाऊनच दाखवा अशा आविर्भावात शिवमकडे पाहत होती, पण त्याला प्रयत्न करूनही ते काम करता येईना. ते खाण्याच्या नादात दलिया त्याच्या टी शर्टवर सांडायला लागला होता. शेवटी न राहवून ती तो चमचा त्याच्या हातातून ओढून घेण्याचा प्रयत्न करायला लागली. त्या ओढाताणीत तो चमचा दोघांच्याही हातातून सटकून खाली पडला. शिवम तो चमचा कुठे पडला ते शोधायला लागला. तोपर्यंत सुहानीने प्लेटमध्ये असलेला दुसरा चमचा उचलला आणि त्याला तो दाखवत ती त्याला भरवण्याचा प्रयत्न करायला लागली. पण तो लहान मुलांप्रमाणे हट्टीपणा करत होता. तो मी ते खाणारच नाही म्हणून अडून बसला होता. तिला एक युक्ती सुचली. तिने त्याच्याबरोबर गप्पा मारायला सुरुवात केली आणि गप्पांच्या नादात त्याला भरवायला लागली. त्याच्या लक्षातही नाही आलं तिने केव्हा सगळा नाश्ता त्याला भरवला. जेव्हा तो दलिया संपला तेव्हा त्याला ते लक्षात आलं. तो चकित होऊन सुहानीकडे बघत होता. सुहानी हसत तो ट्रे घेऊन खाली गेली. तिने खाली जाऊन आईला शिवमच्या तब्येतीची माहिती दिली आणि त्यांना सांगितलं की सगळं काही ठीक आहे. आई आता निर्धास्त होत्या. त्यांना माहीत होतं की सुहानी शिवमची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेईल. सुहानी, सगळं काही ठीक आहे आणि पुढेही सगळं काही ठीक होईल, कारण तू आहेस या घरात. आता तू या घरची मुलगी आहेस. एक आई आपल्या मुलीला कधीही thank you म्हणत नाही आणि म्हणायचं असलं तरी असा वजनदार शब्द मला सापडत नाहीये जो तू या घरासाठी केलेल्या मदतीपेक्षा मोठा असेल. किती केलं आहेस तू या परिवारासाठी. शिवमला नवजीवन दिलं आहे तू. कधी कधी मला असं वाटतं की देवाने मला तुझी आई का नाही बनवलं, आई इमोशनल होत म्हणाल्या.
ते ऐकून सुहानीचे डोळेही भरून आले. काय झालं आई? तुम्ही माझी आईच नाहीये का? तुम्ही माझी आईच आहात, ती आईला मिठी मारत म्हणाली. आईनेही प्रेमाने तिला मिठी मारली. निशाला हे सगळं पाहून अजूनच ईर्ष्या व्हायला लागली होती. आईंनी शिवम ठीक झाला म्हणून घरी पूजा ठेवली होती आणि त्याची जोरदार तयारी चालू होती. सुहानीच्या आईला आणि बहिणीलाही निमंत्रण दिलेलं होतं. त्यांनी जाऊन शिवम आणि सुहानीला पूजेबद्दल कळवलं. आधी शिवमचा देवावर विश्वास नव्हता, पण त्याच्यासोबत झालेल्या घटनेनंतर त्याने पूजेसाठी हसतमुखाने परवानगी दिली. त्यामुळे आई खूप खुश होत्या. त्या खूप उत्साहाने सगळी तयारी करत होत्या. दिशा आणि सुहानीही उत्साहाने आईची मदत करत होत्या. सुहानी आणि दिशासाठी पूजेसाठी आईनी साड्या आणल्या होत्या. त्या साड्या पाहून त्या दोघीही खुश झाल्या. सुहानीची मोरपंखी तर दिशाची राणी कलरची साडी होती. शिवमला डिस्टर्ब होऊ नये म्हणून सुहानी आपल्या रूममध्ये जाऊन तयार होऊन आली, जिथे ती सुरुवातीला राहत होती. ती तयार होऊन खाली आली. ती खूप सुंदर दिसत होती. तो मोरपंखी रंग तिच्यावर अगदी खुलून दिसत होता. त्यावर मॅचिंग ज्वेलरीने तिचं रूप अजूनच खुलून आलं होतं. तिने आपल्या लांबसडक रेशमी केसांची एक वेणी घातली होती. तिच्याकडे पाहताच आई तिच्याकडे आल्या. आईने तिची नजर उतरवली आणि तिच्या कानामागे काजळाची टीक लावली. किती सुंदर दिसत आहेस तू सुहानी, आई कौतुकाने म्हणाल्या. सुहानी लाजून खाली पाहत होती. तिथेच बाजूला उभी असलेली निशा ईर्ष्येने सुहानीकडे पाहत होती. सुहानी मात्र खूप खुश होती. इतक्यात दिशाही खाली आली. तीही राणी कलरच्या साडीमध्ये खुलून दिसत होती. त्यामुळे आईंनी तिचीही नजर उतरवून तिला काजळाची टीक लावली. सुहानीचं लक्ष आता आई आणि मानवी कधी येतात याकडे लागलं होतं. आपली आई आणि मानवी पहिल्यांदाच आपल्या घरी येणार म्हणून सुहानी खूप खुश होती. शिवम अजून तयार झाला नव्हता. सुहानी शिवमला घालण्यासाठी शेरवानी घेऊन आपल्या रूममध्ये आली. शिवम पाणी पिण्यासाठी ग्लास उचलण्याचा प्रयत्न करत होता. इतक्यात त्याचं लक्ष सजल्या सवरलेल्या सुहानीकडे गेलं. तिच्या सुंदर रूपाकडे पाहून तो मंत्रमुग्ध होऊन तिच्याकडे पाहतच राहिला. त्याने आजपर्यंत तिच्या एवढी सुंदर मुलगी बघितली नव्हती. तिच्या त्या तेजस्वी रूपात एक जादू होती, जी त्याला आकर्षित करत होती. सुहानीने शिवमची शेरवानी बेडवर ठेवली. ती त्याला काहीतरी म्हणणार तोच तिच्या लक्षात आलं की शिवम तिच्याकडे टक लावून पाहतोय. त्याच्या त्या नजरेने तिच्या हृदयाचा ठाव घेतला. तिने लाजून आपली नजर खाली झुकवली आणि परत नजर वर करून हळूच त्याच्याकडे पाहिलं. तो अजूनही पापणी न लावता तिच्याकडे पाहत होता. ते दोघेही एकमेकांच्या डोळ्यांत हरवून गेले होते. इतक्यात शिवम भानावर आला. त्याच्या लक्षात आलं की तो सुहानीकडे टक लावून पाहतोय ते. त्याने आपली नजर दुसरीकडे वळवली. तू चांगली दिसते आहेस, तो म्हणाला. ते ऐकून सुहानीला खूप आश्चर्य वाटलं.
लग्नानंतर आज पहिल्यांदा शिवमने तिला तिच्या दिसण्याबद्दल कॉम्प्लिमेंट दिली होती. तिच्या चेहऱ्यावर लाजेची लाली पसरली. तिचं हृदय वेगाने धावायला लागलं. स्वतःला सावरत तिने पुढं होऊन ग्लासात पाणी ओतलं आणि तो ग्लास शिवमसमोर केला. शिवमने तिच्या हातातून तो ग्लास घेतला आणि आपल्या तोंडाला लावून तो ग्लास रिकामा केला. शिवम, आता उठा आणि ही शेरवानी घाला, तिने ऑर्डर सोडली. तुला माहीत आहे सुहानी, माझ्याशी या टोनमध्ये कधीच कुणी बोलत नाही, तो नाराजीने म्हणाला. म्हणूनच शिवम तुम्ही कधी कुणाचंही ऐकत नाही. जर सुरुवातीपासूनच कुणीही टोन यूज केली असती ना, तर आज अशी अवस्था नसती झाली. तुम्ही उठा, मी तुमची चेंज करायला मदत करते, ती परत त्याच टोनमध्ये म्हणाली. शिवम रागाने उठून उभा राहिला. काही गरज नाही, मी स्वतः चेंज करू शकतो, तो शेरवानी तिच्या हातातून घेत म्हणाला आणि चेंज करण्यासाठी बाजूला गेला. सुहानी चकित होऊन त्याच्याकडे पाहत होती. तिला ठाऊक होतं की शिवमला अजून हात हलवताही येत नाही, तर तो चेंज कसा करणार आहे? शेवटी त्याला नाईलाजाने का होईना तिची मदत घ्यावीच लागणार आहे. तिला जे वाटत होतं ते खरंच होतं. त्या अवस्थेत त्याला चेंज करायला कुठं जमणार होतं? त्याने सर्वंटला आवाज दिला, पण कुणीही तिथं नव्हतं. शेवटी नाईलाजाने त्याने सुहानीला आवाज दिला. सुहानी त्याच्या बोलावण्याची वाटच पाहत होती. तिला खूप आनंद झाला. तिने हळुवारपणे त्याच्या जवळ येऊन त्याला आपल्याकडे वळवलं. तिच्या स्पर्शाने त्याच्या अंगावर शहारा आला. त्याने आश्चर्याने सुहानीकडे पाहिलं. तिने काही न बोलता हळुवारपणे त्याच्या शर्टची बटणं खोलायला सुरुवात केली. त्याच्या पोटात फुलपाखरं उडायला लागली होती. तिने त्याचा शर्ट काढला आणि त्याला काही त्रास होऊ नये म्हणून हळुवारपणे ती शेरवानी त्याच्या अंगात घातली. ती घालताना त्याने आधारासाठी त्याचा हात तिच्या खांद्यावर टेकवला. त्याच्या स्पर्शाने सुहानीच्या अंगावर काटा उभा राहिला. तिने त्याच्याकडे पाहिलं. दोघंही एकमेकांच्या खूप जवळ उभे होते. दोघांची नजरभेट झाली आणि दोघंही परत एकदा एकमेकांमध्ये हरवून गेले. इतक्यात निशा तिथे आली आणि त्यांना दोघांना एकमेकांच्या डोळ्यात हरवलेलं पाहून तिच्या मस्तकात आग पेटली. ती ईर्ष्येने त्यांच्याकडे पाहत होती. शेवटी चिडून ती तिथून निघून गेली. पण जाता जाता जोरात काहीतरी आदळून गेली. त्या आवाजाने दोघंही भानावर आले. दोघंही आता खूप ऑकवर्ड फील करायला लागले. शिवम, मी पूजेची तयारी करायला जाते, म्हणत ती तिथून बाहेर निघून गेली. शिवमलाही समजत नव्हतं की त्याला अचानक काय झालं आहे ते. तो सगळं काही विसरून सुहानीच्या आकर्षक डोळ्यांमध्ये हरवायला लागला आहे. आपल्या मनातले विचार झटकून तो तयार व्हायला लागला. बाहेर पूजेची सगळी तयारी झाली होती. हॉल खूप छान सजवलेला होता. पाहुणे यायला सुरुवात झाली होती. इतक्यात सुहानीची आई आणि बहीण मानवी तिथे आल्या. त्यांना पाहून सुहानीचा आनंद गगनात मावेनासा झाला.
ती धावत जाऊन आपल्या आईच्या गळ्यात पडली आणि मानवीलाही भेटली. मानवी खूप दिवसांनी आपल्या दीदीला भेटली होती. दोघीही एकमेकींना पाहून इमोशनल झाल्या होत्या. शिवम कुठंच दिसत नसल्याने मानवी जिजू कुठे आहेत म्हणून विचारत होती. शिवम लवकरच तयार होऊन खाली येतील, सुहानी म्हणाली. मानवी सुहानीचं घर पहिल्यांदाच पाहत होती. सुहानीने मानवीला आणि आईला आपलं घर दाखवलं. ते घर पाहून त्या दोघीही खूप खुश झाल्या. आपली लेक सासरी इतक्या वैभवात नांदते हे पाहून रेखाताई इमोशनल झाल्या होत्या. आता पूजेची वेळ झाली होती म्हणून ते सगळे खाली आले. इतक्यात शिवमही खाली आला. तो आईला आणि मानवीला भेटला. त्या दोघींनी शिवमच्या तब्येतीची चौकशी केली तर शिवमने त्यांना सांगितलं की तुमची लेक सुहानी माझ्या तब्येतीची काळजी खूप चांगल्या प्रकारे घेत आहे, त्यामुळे मी लवकरच ठीक होईल. ते ऐकून आईला खूप आनंद झाला होता. काही वेळातच पूजा सुरू झाली. शिवम आणि सुहानी जोडीने पूजेला बसले. सुहानीला माहीत होतं की शिवमचा या सगळ्यांवर अजिबात विश्वास नाही आहे, पण तरीही सुहानीसाठी आणि आपल्या आईसाठी तो त्या पूजेला बसला होता. तिच्या मनात शिवमबद्दल रिस्पेक्ट वाढतच चालली होती. पूजा खूप चांगल्या प्रकारे संपन्न झाली. सगळे पाहुणे जेवण वगैरे करून आपापल्या घरी निघाले होते. सुहानीची आई आणि बहीणही घरी जायला निघाल्या. सुहानीची इच्छा होती की निदान एक दिवस तरी तिला तिच्या आई आणि बहिणीसोबत राहता यावं. तिला त्यांच्याबरोबर वेळ घालवायचा होता. खूप दिवसांपासून ती त्यांच्यासोबत वेळ घालवण्यासाठी आणि त्यांच्यासोबत मनसोक्त गप्पा मारण्यासाठी तरसत होती. कारण लग्नानंतर शिवमने तिला एकही दिवस आपल्या माहेरी जाऊन राहण्याची परवानगी दिली नव्हती. त्यामुळे जेव्हा त्या घरी निघाल्या तेव्हा सुहानी खूप इमोशनल झाली होती. तिचे डोळे पाण्याने भरले होते. आई, तुला आणि मानवीला माझी आठवण तर येते ना? तिने डोळ्यात पाणी आणून आईला विचारलं. ते ऐकून आईच्याही डोळ्यात पाणी आलं. सुहानी, हा काय प्रश्न आहे? असा एकही दिवस नाही गेला जेव्हा आम्हाला तुझी आठवण आली नसेल. खूप आठवण येते आम्हाला तुझी, आई भावूक होत म्हणाल्या. मानवीनेही आईच्या बोलण्याला दुजोरा दिला. ते ऐकून सुहानीला बरं वाटलं. तिने पाणावलेल्या डोळ्यांनीच त्यांना निरोप दिला. रोहितने आधीच त्यांच्यासाठी गाडीची व्यवस्था केली होती, त्यामुळे त्या गाडीत बसून निघून गेल्या. सुहानीला इमोशनल झालेलं पाहून शिवमच्या आईंनी तिला जवळ घेतलं आणि तिला समजावून सांगितलं. शिवम शांतपणे हे सगळं बघत होता. का कोण जाणे, त्याला सुहानीसाठी वाईट वाटत होतं. त्यानंतर शिवम आपल्या रूममध्ये निघून गेला. सुहानीने आईला आणि दिशाला सगळं आवरण्यासाठी मदत केली, पण तिचं मन खूप उदास होतं. आई आणि मानवी इतक्या लवकर निघून गेल्याने तिला त्यांची अजूनच जास्त आठवण येत होती. त्यामुळे तिने जेवणही केलं नाही. आई आणि दिशानेही तिला जेवण करण्याचा आग्रह केला, पण तिने आईला सांगितलं की सध्या तिची जेवण करण्याची इच्छा नाही आहे, ती थोड्या वेळानंतर जेवण करेल.
सुहानीच्या सांगण्यावरून रोहित शिवमला मेडिसिन द्यायला आला होता. त्याने शिवमला सांगितलं की सुहानीने जेवण केलेलं नाहीये. ते ऐकून शिवमला राहवलं नाही. त्याला माहीत होतं की सुहानी थोडी उदास आहे. सुहानीने जेवण करावं म्हणून त्याने स्वतः प्रयत्न करायचा ठरवला. त्याने रोहितला आपल्या रूममध्ये सुहानीच्या जेवणाची प्लेट पाठवायला सांगितली आणि मेडिसिन तसंच परत घेऊन जायला सांगितलं. रोहित ते मेडिसिन घेऊन तसाच खाली गेला आणि त्याने सुहानीला सांगितलं की शिवमने मेडिसिन घ्यायला नकार दिला आहे. ते ऐकून सुहानी काळजीत पडली आणि ती लगेच मेडिसिन घेऊन आपल्या बेडरूमकडे निघाली. क्रमशः कसा वाटला आजचा भाग? जर कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.